नमस्कार, news 24/7 महाराष्ट्रामध्ये मी सचिन माहोर आपले हार्दिक स्वागत करतो. अजून एक क्लिप अर्थातच अंबड badnapurvidhansabha मतदारसंघातील सोशल मीडियावर व्हायरल झाली. नेत्यांची दबंगिरी तर आपण बघितलीच, पण त्यासोबतच आता पदाधिकारी हम भी कुछ कम नाही म्हणत मागे नाही. ही क्लिप ऐकल्यानंतर बडे मिया तो बडे मिया, छोटे मिया सुभान अल्लाह असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. कुठलाही लोकप्रतिनिधी असला की त्याला ऑफ the record आचारसंहिता लागू होते, पण राजकीय पुढारी आणि त्यातही आता तुम्हीच फिक्स आमदार असे म्हणत हुजरेगिरी करणाऱ्यांनी, चेले चपाट्यांनी आणि बगल बच्चांनी चण्याच्या झाडावर चढविल्यामुळे भावी लोकप्रतिनिधी असल्याचा अहंकार डोक्यात घुसला की त्याचे काही खरे नसते. नेमकं हाच अहंकार डोक्यात घुसलेला एक लोकप्रतिनिधी सध्या अंबड badnapurvidhansabha मतदारसंघामध्ये चर्चेचा विषय बनलेला आहे. अंबड badnapurvidhansabha मतदारसंघातील एक भावी लोकप्रतिनिधी नेहमीच वादाच्या भोवऱ्यात राहतो. घटनेनंतर त्याचे किस्से चर्चेचा विषय असतात. असेच त्याचे दोन किस्से अलीकडेच पुढे आलेले आहेत. जमिनीच्या वादातून एक गरीब कुटुंबाला मारहाण करतानाची एक क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झालेली असतानाच आता त्याच पक्षाचा एक पदाधिकारी अगदी अर्वाच्य भाषेत धमकी देत असल्याची ही क्लिप असल्याचे सांगितलं जातं. वर्तमानपत्रात आपल्या नेत्याचा कारनाम्याची बातमी ही सोशल मीडियावर विविध ग्रुपमध्ये फॉरवर्ड केल्यामुळे चिडलेल्या या पदाधिकाऱ्याने मोबाईलवरून त्या युवकाला अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली आहे. मंगेश, दररोज अंबड बदनापूर मतदारसंघामध्ये काही ना काही व्हायरल होत आहे आणि एका विशिष्ट पक्षाच्या एका विशिष्ट नेत्याविषयी या व्हायरल क्लिपा आता बाहेर पडत आहे. आजही एक ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे, त्याविषयी आपण सविस्तर माहिती द्यावी. काय सांगाल त्या क्लिपविषयी मंगेश?
गावाकडेच आहे, बोला.
गावाकडे आहे.
हो.
चौधरी साहेब, आपण जे लिहिलंय
हो,
मुद्दा आपण माहिती घेतली का?
मला माहिती दिसली, मी टाकली.
पूर्ण माहिती घेतली का सर आपण? जारवाल सर,
बोला ना भाऊ.
पूर्ण माहिती घेतली का?
हो, घेतली ना. मला माझ्या मित्रांनी पाठवलं, मी पाठवलं.
नाही नाही, मित्रांनी तुम्ही इथून मुद्दा माहिती घेतली. उद्या तुम्ही दाखल करणार आहे का?
काय?
तुमच्याकडे येतोय आम्ही उद्या.
हां, या ना.
तुमच्या गावात येतोय.
या या.
हां, इथं बुध माहिती तुमच्याकडे असेल ना तर पोस्ट
हो. डॉक्युमेंट.
हो, दाखव.
डॉक्युमेंट दाखवा, नीट दाखवा.
पेपरला बाबा तुम्ही होता ती.
हो ना, हो ना.
मग ते पेपरला विचारा ना तुम्ही, मला कशाला विचारताय?
डॉक्युमेंट दाखवा, डॉक्युमेंट.
ते पेपरला विचारा ना पहिले. मग त्यांना त्यांची माहिती इतर ग्रुपमध्ये फिरवली, मी टाकली.
हा.
मी शेअर केली फक्त त्याला.
असं ना?
हा, मला दुसऱ्याने पाठवली, मी दुसऱ्याला शेअर करणार. मला माहिती आहे की तू खोटी खरी आहे.
अरे भेकड्या, तुला जमीन तुकडा जमीन नाही याच्या त्याच्या छापतो तू.
आणि मग आणि तुमचं काय केलं आम्ही?
हा, तू उद्या बदलापूरला ये, तुला जरा भेटतो, तुला सविस्तर चर्चा करतो संग.
तू तुम्ही काय दिलं? हा, करा नाही धमकी देऊ राहिले का?
ये उद्या, धमकी देत नाही रे तुला, धमकी देत नाही रे तू, ये उद्या ये.
मग धमकीने काय, धमकीने मग काय?
रेकॉर्डिंग कर तू, रेकॉर्डिंग कर माझी.
रेकॉर्डिंग तर करणारच मी.
रेकॉर्डिंग कर ना तुझ्या नारायण दाखव, नारायणला.
अरे तू धमकी कसं देऊ राहिला भाऊ?
अरे तू नारायण दाखव रे, त्याला दाखव.
नाही, तू धमकी कोणत्या हिशोबाने देऊ राहिला? तू ए ठीक आहे, आम्ही भिकारी तुमच्या घरी आलो का?
सांग, शिरसाट बोलतो मी, सांग.
हो दादा, तुम्ही शिरसाट बोलताय, मी बघतो तुम्हाला.
त्याला सांग रे, त्याला सांग.
काय सांगू? नीट बोला ना थोडं, नीट बोला ना.
त्याला सांग. हा, नीट होतो.
नीट बोला थोडं. तोंड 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 समोर.
माहिती नवरा आहे का तो? माहिती नवरा आहे का रे?
अरे ते बबलू तुमचं माहिती नवर आहे का मग?
या माहिती तू उद्या ये भेट मला.
हा, येतो भेटतो ना तू. आज येतोय घरी?
तू बदलापूरला ये उद्या, तुला दाखवतो तुला काय.
उद्या येतो, येतोच येतोच उद्या. येतो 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 उद्या.
उद्या ये तू उद्या.
या संपूर्ण क्लिप विषयी आणि अंबड बदनापूर मतदारसंघात जे चर्चांना उधाण आलंय, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे babluchaudhari हे जालन्याचे नगराध्यक्ष असताना त्यांच्या भूखंड घोटाळ्याची बातमी एका वर्तमानपत्रात छापून आलेली होती. त्या बातमीचे कात्रण सोशल मीडियावर प्रसारित झाल्याने तसेच ते सोशल मीडियावर फॉरवर्ड केल्याने भाजपाचे कार्यकर्ते विशाल जारवाल यांना राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाचे तालुका अध्यक्ष राम सिरसाट यांनी भ्रमणध्वनीवरून शिवीगाळ केल्याची माहिती समोर आलेली आहे. तसेच आमदार narayankuche यांच्याविषयी अर्वाच्य भाषेचा वापर या क्लिपमध्ये केल्याचे ऐकवायला मिळते. या दोन्ही घटनेच्या चर्चेनंतर अजून सत्तेत नाही तर इतकी दहशत आणि दबंगगिरी आहे, तर सत्तेत आल्यानंतर काय, असा संतप्त सवाल जनसामान्यातून उपस्थित केला जात आहे. इतकेच नव्हे तर या दोन्ही घटनेची चर्चा कर्णोपकरणी होत आहे. शिवाय दबंगगिरी करणारा babluchaudhari आणि दहशत माजविणारे त्यांचे बगलबच्चे यांचे कारनामे हे तिरस्काराचा तेवढाच हास्याचा विषय बदनापूर मतदारसंघात बनला आहे. उमेदवार babluchaudhari गरीब कुटुंबाला आणि विशेषतः महिलांना मारहाण करताना तसेच भूखंड बळकावण्याची क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झालेली होती. त्याविषयी सविस्तर वृत्तांत आपण NEWS 24/7 महाराष्ट्राच्या या प्राईम टाइम मध्ये दाखविलेला आहे. पदाधिकाऱ्याकडून सुद्धा आता धमक्या देण्याची ही दुसरी क्लिप परत सोशल मीडियावर व्हायरल झालेली आहे. चौथ्यांदा ही आता पराभव निश्चित होणारच आहे हे डोळ्यासमोर दिसत असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाकडून दहशतीच्या जोरावर धमकावणे, दहशत निर्माण करणे अशा कृत्यांना सुरुवात झालेली आहे. या संदर्भात बदनापूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हाही दाखल करण्यात आलेला असून या घटनेची जोरदार चर्चा अंबड बदनापूरच्या राजकीय वर्तुळात आहे. सचिन.
या संपूर्ण क्लिपविषयी आणि amvad badnapur मतदारसंघात जे चर्चांना उधाण आलंय त्याविषयी मला एक शेर आठवतो. मला वाटतं की राजकारणातील अशी परिस्थिती बघूनच त्या शायरने हा शेर लिहिलेला असावा आणि तो शेर असा आहे की दहशत ही दहशत जिधर देखता हूं, बर्बादियों के शहर देखता हूं, पत्थर उछाले जो औरों के घर पे, खुद उनके शीशे के घर देखता हूं. इंसान को इंसान समझे नहीं जो, खुदा खुद को समझे ये हुनर देखता हूं. काही विशिष्ट पक्ष लोकप्रतिनिधींनी चाकोरी बाहेर जाऊ नये, शिवाय पक्षाची बदनामी होऊ नये यासाठी शिस्तीचे धडे देतात. पण एकदा पक्षाचे तिकीट मिळालं की आपण आमदार झालोच ही डोक्यात शिरलेली हवा त्यांना स्वस्थ बसू देत नाही. त्यातूनच रात्री सुस्थितीत नसताना आपण काही जगावेगळं आहोत या आविर्भावात ते वागतात आणि त्यातूनच अशा घटना घडतात. पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसह. तोपर्यंत आपण बघायला विसरू नका news 24/7 महाराष्ट्र. धन्यवाद.